जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 50वा पाहणार आहोत. नसे अंतरी कामकारी विकारी, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी, निवाला मनी लेश नाही तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. जय जय रघुवीर समर्थ. सर्वोत्तम भगवंताचा जो भक्त असतो त्याच्यामध्ये कोणकोणते गुण असतात हे समर्थ आपल्याला या श्लोकामध्ये सांगत आहेत. समर्थ म्हणतात, नसे अंतरी कामकारी विकारी. या भक्तांच्या अंतःकरणामध्ये कामवासनेला जराही स्थान नसते. त्यांचं अंतःकरण एकदम शुद्ध, पवित्र, स्वच्छ आणि निर्मळ असतं. विकार म्हणजे काय? तर विकृती. भक्तांच्या अंतःकरणात विकार निर्माण करणारा काम राहतच नाही. त्यांनी आपल्या कामावर विजय प्राप्त केलेला असतो. ते जितेंद्रिय असतात. त्यांनी आपल्या इंद्रियांवर विजय प्राप्त केलेला असतो. त्यांचे इंद्रिय त्यांच्या ताब्यामध्ये असतात. भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने म्हटलेलं आहे, ध्यायतो विषयान पुंसः संगस्तेषुपजायते, संगात संजायते काम, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृतिविभ्रम. म्हणजे काय? तर सर्व विकारांचं मूळ ही कामना आहे. काम माणसाच्या जीवनाच्या अधोगतीला कारणीभूत ठरते. ज्याला विषयाचा संग जडतो आणि जो सतत त्या विषयाचं चिंतन करतो त्यामुळे त्याच्या कामवासना जागृत होतात आणि मग जर त्या कामवासना पूर्ण झाल्या नाही तर त्याला क्रोध येतो आणि त्या क्रोधामुळे त्याची बुद्धी भ्रष्ट होते, मन अस्वस्थ होतं, बुद्धी काम करेनासी होते आणि मग मनामध्ये नको नको ते गलिच्छ विचार येतात. जे करायला नको असे अपवित्र कृत्य तो करतो. अशी ही कामवासना माणसाचं अधःपतन करते. कामवासना असावी, पण ती कशी असावी? कामकारी वासना नको, तर हितकारी कामना असावी. हितकारी कामना म्हणजे अशी कामना जी माणसाचं कल्याण करणारी असते. भक्तांच्या मनात हितकारी कामना असते. भगवत प्राप्तीची कामना भक्ताच्या मनात असते. मना कामना वासुदेवी वसुदे. त्यांची कामना वासुदेवाच्या पायापाशी असते. त्यांच्या मनात काम नाही म्हणून मग क्रोधही नाही.
आपण इथे रावणाचं उदाहरण घेऊ शकतो. रावणाला सीतेचा मोह झाला आणि मग त्या मोहापायी त्याचा सर्वनाश झाला. गुजरातमधील एक संत नरसिंह मेहता, त्यांना गावातील लोकांनी बदनाम करण्याकरता त्यांच्याकडे एका वेश्येला पाठवले. त्या वेश्येने रात्रभर आपल्या हावभावाने, आपल्या सौंदर्याने नरसिंह मेहताला आपल्याकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न केला, पण ती त्यामध्ये सफल नाही होऊ शकली. उलट नरसिंह मेहतानेच तिला हे शरीर कसे नश्वर आहे आणि आपल्याला मिळालेलं हे जीवन किती अनमोल आहे हे समजावून सांगितले. त्यामुळे त्या वेश्येचा उद्धार झाला. तर संत हे असे असे असतात ज्यांनी कामावर विजय प्राप्त केलेला असतो. पुढच्या ओळीमध्ये समर्थ म्हणतात, उदासीन जो तापसी ब्रह्मचारी. असा भक्त तो कसा असतो? उदासीन असतो. आता इथे उदासीन म्हणजे निराशा नाही. उदासीन म्हणजे ज्याच्याजवळ सर्व काही आहे पण तो त्या सर्वापासून अलिप्त आहे. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे अशी कुठलीही कामना त्याच्या मनामध्ये नसते. कुठल्याही शरीर सुखाचीही त्याला अपेक्षा नसते. देह दुःख ते सुख मानित जावे, विवेकी सदा सस्वरूपी भरावे, असे समर्थांनीच म्हटलेलं आहे. देहाच्या सुखप्राप्तीपेक्षा त्यांना देवाच्या पायाजवळ आपली बुद्धी, आपलं मन स्थिर करायला आवडते. असा जो भक्त तोच खरा उदासीन समजावा. देहाची आसक्ती कमी झाल्याशिवाय खरी उदासीनता येत नाही. भगवंताचा हा भक्त खऱ्या अर्थाने उदासीन असतो. पुढे समर्थ म्हणतात, तसाच तो तापसी असतो. तापसी म्हणजे तो आपल्या जीवनात तपाला जास्त महत्त्व देतो. भगवंताला प्राप्त करण्याकरता त्याचं जे ध्येय त्याने आपल्या डोळ्यासमोर ठेवलेलं असतं त्याकरता तो निरंतर नियमितपणे आणि वर्षानुवर्ष हे तपसाधन करीत असतो. जोपर्यंत भगवत प्राप्ती होत नाही तोपर्यंत तो आपले तप करणे चालूच ठेवतो. आणि एकदा का भगवंताची प्राप्ती झाली तर नंतरही तो आपले हे तप चालूच ठेवतो. आपली ही तप साधना तो सोडत नाही. कारण वर्षानुवर्ष तपसाधना केल्यामुळे त्याच्या शरीराला त्याची सवय जडलेली असते आणि नंतर तर आपोआप सहजरित्या त्यांच्याकडून ती तपसाधना होत असते. पुढे समर्थ म्हणतात, असा हा भक्त ब्रह्मचारी आहे.
ब्रह्मचारी म्हणजे लग्न न झालेला असा नाही, तर ब्रह्मचारी म्हणजे ज्याची चर्या अखंड ब्रह्मामध्ये लीन असते, जो अखंड ब्रह्मभावामध्ये बुडालेला असतो, जो सदैव आपल्या कामनेवर आणि आपल्या खाण्यावर ताबा ठेवतो, तो खरा ब्रह्मचारी. मग लग्न हो अथवा न हो. तसे पाहिले असता कोणतेही ध्येय जर प्राप्त करायचे असेल तर त्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करण्याला फार महत्त्व आहे. तरीही त्यातल्या त्यात भगवंताच्या प्राप्तीकरता जे ध्येय माणसाने डोळ्यासमोर ठेवलं आहे, साधकाने जे ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवलं आहे, त्यामध्ये तर ब्रह्मचर्याला फार महत्त्व आहे. पुढे समर्थ म्हणतात, निवाला मनी लेश नाही तमाचा. निवाला म्हणजे शांत झाला, तृप्त झाला. अशा या भगवत भक्तामध्ये तमाचा म्हणजे क्रोधाचा लवलेशही नसतो. क्रोध हा कामामुळे निर्माण होतो आणि काम हा भक्तामध्ये नसतोच. संतांनी तर क्रोधाला चांडाळ म्हटले आहे. हा काम आणि क्रोध भक्तामध्ये नसल्यामुळे त्याच्या मनाला आत्मशांती मिळते, खरं आत्मसुख प्राप्त होतं. त्याच्या आत्मशांतीपुढे क्रोध हा टिकतच नाही. म्हणून भक्ताचे अंतःकरण अत्यंत शांत आणि स्थिर असते, क्रोधरहित असते, निवांत असते. अशा प्रकारे समर्थांनी या श्लोकामध्ये आपल्याला भगवत भक्ताची लक्षणं सांगितलेली आहेत. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.